नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. सर, सरकारी पेन्शन अ, जी योजना आहे त्याबद्दल खूप गैरसमज लोकांमध्ये आहे. काय आपलं त्यावर म्हणणं आहे?
नमस्कार. आज या ठिकाणी देशाला ज्या हुतात्म्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, आज क्रांती दिन, अशा सर्व हुतात्म्यांना मी अभिवादन करतो. तसेच आज जागतिक आदिवासी दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जात आहे, तर भगवान बिरसा मुंडा यांनासुद्धा नमन करतो. आणि आपण जो प्रश्न विचारलेला आहे, या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत प्रविष्ट झालेल्या कर्मचाऱ्यांनाची एकोणीसशे ब्याऐंशीची कुटुंब निवृत्ती वेतन योजना शासनाने रद्द केलेली आहे आणि त्यांच्यासाठी अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू केलेली आहे. आणि ही अंशदान निवृत्ती वेतन योजना कशीच कर्मचाऱ्यांना परवडणार नाही, स कर कर्मचाऱ्यांची हित जोपासणारी नाहीत. म्हणून जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या वतीनं संपूर्ण भारतामध्ये, देशामध्ये कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी हा लढा आम्ही देतो आहोत. मी दीड वर्षापूर्वी महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेत जा निवडून येत असतानासुद्धा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी हा महत्त्वाचा मुद्दा होता आणि या मुद्द्याला घेऊन आम्ही सतत सभागृहामध्ये लढा देतो आहोत. सभागृहाच्या बाहेरसुद्धा आंदोलनाच्या माध्यमातून लढा देतो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी विविध प्रकारच्या आंदोलनाच्या माध्यमातून शासन दरबारी ही मागणी आम्ही रेटून धरलेली आहे. आणि शासनानं या संदर्भामध्ये चौदा मार्च दोन हजार तेवीस ते वीस मार्च दोन हजार तेवीस दरम्यान जे फार मोठं आंदोलन झालं, त्या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाने एक समिती निर्माण केलेली होती आणि त्या समितीनं शासनाला अहवाल दिलेला आहे. आणि शासन आज जी पी एस ही नवीन योजना कर्मचाऱ्यांसाठी लागू करू पाहत आहे. तीसुद्धा कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं कशीच हिताची नसल्यामुळे कर्मचाऱ्यांना जुनीच पेन्शन योजना लागू करावी ही आमची रास्त मागणी घेऊन शासन दरबारी सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेरसुद्धा ही मागणी आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून करतो आहे. निश्चितच भविष्यामध्ये शासनाला याची दखल घ्यावी लागेल.